सोलापूर शहरातील हवेतील प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने पर्यावरणपूरक ग्रीन मोबिलिटीला चालना देण्यासाठी आणि शहर बस ऑपरेशन्स वाढवण्यासाठी केंद्र सरकारच्या पीएम-ईबस सेवा योजनेअंतर्गत देशातील 169 शहरांना 10,000 ई बसेस या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप योजनेतून दिल्या जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सोलापूर शहरासह 23 महापालिकांचा समावेश आहे. या योजनेमुळे आता सोलापूर शहरात 100 ई बसेस धावणार आहेत. केंद्र सरकारने महत्त्वाची अशी पंतप्रधान ई बस योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी 57,613 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. पीएम ई बस सेवेमध्ये देशभरात सुमारे 10,000 नवीन इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत या बसेस 10 वर्षांसाठी चालवल्या जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील FAME योजनेअंतर्गत समाविष्ट असलेली मुंबई, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड ही शहरे वगळून राज्यातील सोलापूर शहरासह 23 महापालिकांचा समावेश आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत पीएम ई बस सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यास महाराष्ट्र मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मान्यता देण्यात आली. शहराच्या लोकसंख्येनुसार यामध्ये तीन प्रकारात वर्गीकरण करण्यात आले. देशातील 169 शहरांना 10,000 ई बसेस या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप योजनेतून दिल्या जाणार आहेत. यासाठी केंद्र सरकार 20,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. 10 ते 20 लाख लोकसंख्येमध्ये छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, नाशिक, ठाणे, वसई विरार ही पाच शहरे असून त्यांना 150 बसेस दिल्या जाणार आहेत. सोलापूर शहरासह अमरावती, कोल्हापूर, मालेगाव, मीरा भाईंदर, नांदेड, सांगली, उल्हासनगर ही शहरे 5 ते 10 लाखांच्या लोकसंख्येमध्ये आहेत. त्यांना 100 बसेस मिळणार आहेत. राज्यातील अहमदनगर, अकोला, चंद्रपूर, धुळे, इचलकरंजी आणि जळगाव ही पाच शहरे 5 लाखांपेक्षा कमी आणि 3 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्येच्या बाबतीत आहेत. त्यामुळे त्यांना 50 ई बसेस दिल्या जाणार आहेत. या योजनेअंतर्गत सोलापूर शहराला 100 ई बसेस मिळणार आहेत. त्यासाठीचा आवश्यक तो प्रस्ताव यापूर्वीच महापालिका आयुक्तांनी शासनाकडे पाठवला होता. त्यावर शासनाने आता शिक्कामोर्तब केले आहे. यापूर्वी सोलापूरला JNNURM योजनेतून 200 बसेस मिळाल्या होत्या. तांत्रिक त्रुटीमुळे मात्र सध्या त्या भंगारात पडल्या आहेत. नव्या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या या 100 बसेस संबंधित कंत्राटदारामार्फतच चालवण्यात येणार आहेत. त्यामुळे महापालिका अथवा महापालिका परिवहन उपक्रमाचा यात प्रत्यक्षात संपर्क येणार नाही. बसची खरेदी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप पद्धतीने केली जाणार आहे. कंत्राटदाराकडून यासाठी बोली लावली जाईल आणि खाजगी कंत्राटदारही यासाठी पुढे येऊ शकतात. ही योजना 2037 पर्यंत राबवण्यात येईल. केंद्र शासनाकडून याचे टेंडर काढण्यात आले आहे. त्यांच्याकडूनच ही प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. या प्रक्रियेत महापालिकेचा थेट संबंध राहणार नाही.
केंद्र शासनाच्या अंतर्गत या योजनेतील 100 बसेस चालवण्याची सर्व जबाबदारी निश्चित केलेल्या संबंधित कंत्राटदारावरच राहणार आहे. मेंटेनन्स, कर्मचारी यासह सर्व काही संबंधित कंत्राटदार बघणार आहे. सोलापूर शहराला मिळणाऱ्या 100 ई बसेसची सर्व जबाबदारी संबंधित कंत्राटदारावर राहणार आहे. सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडून केवळ पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये जागा व इतर सुविधांचा समावेश आहे. शहरातील न्यू बुधवार पेठ येथील बस डेपोची जागा यासाठी देण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमाचे सहाय्यक व्यवस्थापक गिरीश अंटद यांनी दिली.